छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने पाचोरा शहरात जणू काही अ, शिवसप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला असे चित्र निर्माण झालेले आहे. पाचोरा शहरातील अ, पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब संजय वाघ यांच्या माध्यमातून देखील गो.से. हायस्कूल या ठिकाणी अ, महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्या नाट्याच्या माध्यमातून अनेकांना अ, शिवाजी महाराज गोष्टींची माहिती मिळणार आहे. आपण थेट नानासाहेब संजय यांच्या- वाघ यांच्याशी बोलणार आहोत. नाना, काय संकल्पना होती आपली?
सर्वप्रथम आज पाचोरा शहरामध्ये तसेच ग्रामीण भागात शिवजयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी केली गेली. तीनशे पन्नासाव्या वर्षाच्या शिवराज्याभिषेकाच्या संदर्भामध्ये सर सहकारी संस्था, शिक्षण संस्था, सर सरकारी कार्यालय, शासकीय कार्यालय आणि सकाळी देखील पाचोरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फार मोठ्या प्रमाणात शाळा असतील, विविध प्रकारचे कार्यकर्ते असतील, सामाजिक संस्था असतील, सर्वांनी सहभाग नोंदवून फार मोठ्या प्रमाणात एवढी मोठी शिवजयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी साजरी झाली नव्हती, एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवजयंती आज साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांना मानवंदना देऊन देऊन त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मानवंदना दिली आणि तिथून मिरवणूक पूर्ण संपूर्ण शहरामध्ये फिरली. त्याचप्रमाणे उद्या दिनांक वीसला वीस तारखेला पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेने देखील शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मला गो.से. हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी एक महानाट्य तयार केलेलं आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बऱ्याच आठवणी, बरेच गोष्टी मुलं दाखवणार आहेत आणि शिक्षकांनी, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक सर्वांनी चांगली मेहनत घेऊन हे नाट्य महानाट्य तयार केलेलं आहे. त्यामध्ये कमी दिवसात आम्ही हे तयार केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी देखील चांगली तयारी करून घेतलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा देखील फार मोठा उत्साह होता. मागच्या डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये गो.से. हायस्कूलची गॅदरिंग न झाल्यामुळे मुलांनी ठरवलं होतं, शिक्षकांनी देखील ठरवलं होतं की आपल्याला शिवजयंती साजरी करायची आणि मोठ्या प्रमाणात साजरी करायची. त्यामुळे हे नियोजन आम्ही केलेलं आहे. तरी पाचोरा शहरात हा एक नवीन प्रयोग होणार आहे. यासाठी आपल्या शहरातील शाळेच्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा आणि या नाट्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती मी करत आहे.